पनीरची रिस पनीर हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत पनीर पनीर रेसिपी. तर ही कशा प्रकारे बनवणार आहे हे मी तुमच्याशी थोडक्यात शेअर करत आहे. तर मग चला आपण आता प प्रथम मसाला काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता हा घरचा मसाला आहे, तर म्हणजे तरीसाठी. तर तुम्ही पाहू शकता हा काळा मसाला आहे आणि हा साधा काळा मसाला आहे, हा पण घरचाच आहे. आणि आपण मगज बी घालणार आहोत थोडी. हे अद्रक आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हा मसाला आहे आणि हा लसूण आणि हे हळदी पावडर आहे. आणि हे आपण टोमॅटो ची गिरवी करणार आहोत आणि हे एक कांद्याची गिरवी. तर पाहू शकता आपल्याला हे प्रथम कांदा आणि टोमॅटो थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहे आणि नंतर थंड झाल्यावर आपण गिरवी करणार आहोत. तर मग चला आता. आणि हे पहा, मी पावशेर पनीर घेतलेला आहे, म्हणजे अडीचशे ग्रॅम. हे पहा आपण आता कांदा आणि टोमॅटो फ्राय करणार आहोत. आता कांदा चांगल्या प्रकारे आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हा कांदा छान प्रकारे म्हणजे चांगला हा असा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे कांदा आणि नंतर टोमॅटो घालायचा आहे. चांगला दहा मिनिटं आपल्याला म्हणजे गोल्डन कलर येऊपर्यंत आपल्याला हा फ्राय करायचा आहे. ह्याच्यामध्ये लवकर म्हणजे गोल्डन म्हणजे कलर येण्यासाठी आपण थोडंसं त्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. पाहू शकता आता छान कलर म्हणजे गोल्डन होईपर्यंत आपल्याला असंच आपण परतून घेणार आहोत आणि नंतर टोमॅटो घालणार आहोत. हे पाहू शकता आता चांगल्या प्रकारे आपला कलर चेंज झालेला आहे, टोमॅटोचा पण झालेला आहे आणि कांद्याचा पण झालेला आहे.
आणि हे कांदा आता आपल्याला याच्यामध्ये तेलामध्ये हे पाहू शकता, थोडासा कलर आता बदलायला लागलेला आहे आणि तरी अजून तेल सोडलेलं नाही. छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला चांगला हलवत राहायचं आहे.
ऑफिसमध्ये
तेल सोडलेलं आहे. आता आपण लसूण अद्रकची पेस्ट घाल घालणार आहोत. आता ही लसूण अद्रकची पेस्ट ही चांगली आपण परतू परतू घ्यायची आहे. हे पाहू शकता, आता आपले चांगल्या प्रकारे मसा म्हणजे कांदा लसूण अद्रकची पेस्ट आणि कांदा हे सगळं चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर हा काळा मसाला, थोडीशी हळदी पावडर आणि हा पनीर मसाला, ही थोडीशी बेडकी मिरची आहे, काश्मीरी लाल तिखट.
बोला ना.
आणि आता आपण मटर घालणार आहोत त्याच्यामध्ये. हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. खूप छान असा आपला कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता, सुंदर असा कलर आलेला आहे. आता आपल्याला याच्या पाणी हा आपण थोडंसं बटर घातलेलं आहे.
थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत.
पण जाऊ दे, खरी ती तरी बिचारी.
हे पहा, सुंदर असं आपल्या भाजीला लुक आलेला आहे. फायनली आपली पनीरची भाजी तयार झालेली आहे. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर नेक्स्ट भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
ते लय भारी राहतात. कुठे गेलं माझं?